आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
श्री क्षेत्र नृसिंहवाडीत स्वच्छता अभियानासाठी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचा पुढाकार. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्तजयंती सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. मोठ्या प्रमाणात झालेल्या गर्दीमुळे कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनला होता. मात्र रेवदंडा, जिल्हा रायगड येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने स्वच्छता अभियानासाठी पुढाकार घेतला असून शेकडो श्री सदस्यांनी अठरा टन कचऱ्याचे संकलन केले आहे. याचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. सलग सुट्ट्यांमुळे श्री क्षेत्र नृसिंहवाडीत भाविकांच्या गर्दीचा उच्चांक झाला होता. ठिकठिकाणी अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झाले होते. त्यामुळे दत्तजयंतीच्या पूर्वी व नंतर अशा दोन दिवसात धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या सौजन्याने सुमारे साडेपाचशेहून अधिक स्वयंसेवकांनी स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. कोल्हापूर जिल्ह्यासह इचलकरंजी, पन्हाळा, शाहूवाडी अशा ठिकाणांहून श्री सदस्य अभियानासाठी आले होते. दोन दिवसात केलेल्या स्वच्छता अभियानात ओला व सुका अशा स्वरूपाचा सुमारे अठरा टन कचरा संकलित करण्यात आला. दत्त मंदिर घाट, बसस्थानक, स्मशानभूमी, पार्किंग परिसर, विठ्ठल मंदिर, स्वागत कमान, मुख्य दर्शन मार्ग अशा विविध ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे दत्तजयंतीनिमित्त स्वच्छता अभियान गेल्या पंधरा वर्षापासून सुरू आहे. महाराष्ट्र शासनाचे स्वच्छता दूत पद्मश्री महाराष्ट्रभूषण डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवण्यात येते. यावेळी दत्त देवसंस्थानचे अध्यक्ष संतोष खोंबारे, ग्रामपंचायतीचे सदस्य अमोल विभुते व इतर पदाधिकारी, कर्मचारी तसेच बसस्थानक नियंत्रक नवनाथ वाकदकर यांचे सहकार्य लाभले.
स्वच्छतेचा आणि ही स्वच्छता या कार्याला माझा व्यक्तिगत सलामच आहे. तर पहिल्यांदा साधारणपणे सात टन कचरा ओला आणि सुका मिळून आणि आत्ता दत्तजयंती महोत्सवानंतर अकरा ते साडे अकरा टन कचरा ओला आणि सुका मिळवून या प्रतिष्ठानच्या स्वयंसेवी कार्यकर्त्यांनी, सद्भक्तांनी हे स्वच्छतेचं काम केलेलं आहे. त्यांच्या कार्याला परत सलामच आहे.
प्रबोधनाच्या माध्यमातून आणि समाजातील विविध स्तराच्या स्वतः कार्य करून दुसऱ्याला कार्य करण्यासाठी प्रवृत्त करण्याच्या माध्यमातून जे कार्य चालू आहे ते डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाचे सर्वच सेवेकरी श्री क्षेत्र नरसोबावाडी जी दत्त महाराजांची राजधानी आहे, आत्ताच पार पडलेल्या दत्तजयंतीच्या महोत्सवानिमित्त स्वच्छता ही सेवा या उद्देशानं साधारणतः एक पाचशे स्वयंसेवक नरसोबावाडीमध्ये येऊन दोन वेळा दत्तजयंती व्हायच्या अगोदर आणि दत्तजयंती झाल्यानंतर त्यांनी जी ही गावची सर्व विभागाची स्वच्छता, मंदिर परिसर असू दे, स्मशानभूमी परिसर असू दे, स्वामी समर्थ मार्ग असू दे किंवा गावातील विविध ठिकाणी जे काही स्वच्छतेचं केलं आहे त्याबद्दल त्यांची कृतज्ञता, त्यांचं धन्यवाद मानणं हे नरसिंहवाडीचा एक प्रथम नागरिक या उद्देशानं मी माझं कर्तव्य समजतो.
नरसिंहवाडी गावात किंवा स्मशानभूमी तिथे सगळा स्वच्छ परिसर करून सहकार्य केल्याबद्दल आमच्या एस टी महा अंतर्गत एस टी महामंडळातर्फे किंवा न नरसिंहवाडी गावांतर्गत गावकऱ्यातर्फे हे आभार आभार व्यक्त करतो. एवढे दोन वर्ष संपतो.
जय रघुवीर समर्थ अशा आरोळ्या जेव्हा कानावरती ऐकू येतात तेव्हा एक नाव आपल्या डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे डॉक्टर स्वर्ग श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान. या प्रतिष्ठानमार्फत गेल्या अनेक वर्षापासून रेवदंडा, रायगड या जिल्ह्यांसह संपूर्ण महाराष्ट्रात एक मौलिक मोठं काम सुरू आहे. ते म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन असू दे किंवा वृक्षारोपण असू दे, स्वच्छता अभियान असू दे. श्री दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीत गेल्या सव्वीस तारखेला दत्त जयंती निमित्त सुमारे चार लाख भाविकांनी नृसिंहवाडीत हजेरी लावली होती. यावेळी झालेला प्रचंड मोठा कचरा आणि त्या कचऱ्यासाठी तो कचरा काढण्यासाठी लागणारे हात हा प्रश्न उद्भवणार होता, पण तो प्रश्न सोडवला आहे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठाननं. खऱ्या अर्थानं त्यांच्या या हजारो हातांनी आपल्याला मदत मदत केलेली आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये बस स्टँड परिसर असो, देवस्थान परिसर असो, विठ्ठल मंदिर परिसर, स्मशानभूमी परिसर आणि भाजी मंडई परिसर अशा सगळ्याच परिसरांमध्ये स्वच्छतेचं मोठं काम या धर्माधिकारी प्रतिष्ठाननं केलेलं आहे. खरं तर देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी ही खऱ्या याची प्रचिती आज आम्हाला आली. हे हजारो हात आम्हाला सगळ्यांना लाभलेले आहेत आणि या हजारो हातांनी नृसिंहवाडी स्वच्छ केलेली आहे. नृसिंहवाडीतल्या खऱ्या अर्थानं आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की हा खऱ्या अर्थानं देवसेवेचा म्हणजे परमेश्वराची खऱ्या अर्थानं सेवा काय आहे तर ही स्वच्छता. आणि नानासाहेब धर्माधिकारी असोत, आप्पासाहेब धर्माधिकारी असोत, सचिनदादा धर्माधिकारी असोत, त्यांच्या माध्यमातून हे जे महाराष्ट्रातलं काम सुरू आहे, नुकताच त्यांना महाराष्ट्र भूषण असा सुद्धा पुरस्कार मिळाला. खऱ्या अर्थानं ते आपल्या समाजासाठी आदर्श आहेत. आणि मला बोलताना मगाशी एक जाणवलं की इथला कुठलाही हा श्री सदस्य आहे तो कधी फोटो देण्याची अभिलाषा ठेवत नाही. निस्वार्थीपणे या स्वच्छतेचं काम त्यांनी नृसिंहवाडीमध्ये केलेलं आहे.
दत्त जयंतीच्या आधी आणि दत्त जयंतीनंतर असा एकूण सुमारे अठरा टन कचरा त्यांनी गोळा केलेला आहे. आणि संत गाडगे बाबांनी ज्या पद्धतीनं आपल्याला स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं, स्वच्छतेतून देवसेवेचं महत्त्व सांगितलं, ती सेवा या धर्माधिकारी प्रतिष्ठाननं केलेली आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडीच्या दत्तदेव संस्थान, ग्रामपंचायत नृसिंहवाडी आणि सर्वच ग्रामस्थांमार्फत इथं एस टी महामंडळ असो त्यांच्यामार्फत मी त्यांचे मनापासून लक्ष लक्ष आभार मानतो आणि आपलं सत्कार्य हे असंच श्रींच्या कृपेनं भविष्यात चालू राहू दे अशी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
T N T न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.